गणेश विसर्जन मिरवणूक व त्याचबरोबर येणाऱ्या ईद मिलाद सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन स्थानिक नगर परिषद देऊळगाव राजा येथे देऊळगाव राजा पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. आगामी गणेश विसर्जन मिरवणूक त्याचबरोबर येणाऱ्या ईद ए मिलाद सणाच्या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर देऊळगाव राजा पोलीस स्टेशनच्या वतीने स्थानिक नगर परिषदच्या सभागृहामध्ये शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. सदर जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी यांचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम व देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष महल्ले यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्याचबरोबर देऊळगाव राजा नगरीचे नगर परिषदचे मुख्याधिकारी, सामाजिक क्षेत्रातील नागरिक व पत्रकार बांधवांनी सुद्धा जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष महल्ले यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकमध्ये गणेश विसर्जन त्याचबरोबर ईद ए मिलाद सण शांततेत साजरे करण्यासाठी सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावे असे सांगितले. नागरिकांमधून दादा जम्मन व्यवहारे, देऊळगाव महीचे पठाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर गणेश मंडळाकडून हनुमंते यांनी मिरवणुकीत वाद व झगडे होण्यामागे अंमली पदार्थाचे सेवन करणारे जबाबदार असतात. अंमली पदार्थ व दारूचे दुकाने सर्रास खुले असल्याने असे प्रकार घडतात, त्यामुळे पोलिसांनी त्याकडे लक्ष द्यावे असे बोलून त्यांनी पोलिसांच्या कामगिरीवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम यांनी सध्या शहरातील रस्ते अरुंद असल्याने गणेशोत्सव मिरवणुकीच्या वेळी वापरण्यात येणाऱ्या गाड्या ह्या आर टी ओकडून तपासणी करून घ्याव्यात, तसेच सदरू वाहन लायसन्स असणाऱ्या जबाबदार ड्रायव्हरच्या ताब्यात द्यावे. मिरवणूक चालू असताना मध्येच वाहन थांबून अडथळा निर्माण करू नये, कोणत्याही धर्माच्या भावना दुखतील असे वर्तन करू नये, पोलीस सर्वांच्या सोबत असून उत्साहात सण साजरे करा असे सांगितले. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी यांनी प्रत्येक मंडळामध्ये दोन जण असतात की ते दंगली घडवण्याचे काम करतात, परत राजकीय नेते आमच्यावर दबाव टाकून ते चांगले कसे आहेत याची पावती देतात, कोण कसे वागतो ते प्रत्येक मंडळातील सदस्यांना माहीत असते, त्यामुळे त्यांनी त्यांना समजावून सांगावे. तसेच काही तरुण जोशमध्ये असतात, परंतु त्यांना होश ज्येष्ठांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर आवर घालून गणेशोत्सव शांततेत साजरे करा असे सांगितले. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी बोलताना सांगितले की विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजे न लावणे, डीजेच्या आवाजामुळे होणारे दुष्परिणाम, लेझर लाईटमुळे होणारे दुष्परिणाम तसेच लेझर लाईट न लावण्याच्या बाबत, जेथे जेथे धार्मिक स्थळे आहेत तेथे जास्त वेळ मिरवणूक न थांबण्याबाबत तसेच जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार रासायनिक गुलाल न वापरण्याबाबत इत्यादी सूचना देऊन गणेश विसर्जन मिरवणूक त्याचबरोबर ईद ए मिलाद शांततेत साजरी करावी असे सांगितले. सदर बैठकीला देऊळगाव राजा शहरातील सर्व धर्माचे ज्येष्ठ नागरिक, गणेश मंडळाचे कार्यकर्ते तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, शांतता समितीचे सदस्य त्याचबरोबर सर्व पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सदाबहार सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष महल्ले यांनी केले. जिल्हा पोलीस अधीक्षक येणार असल्यामुळे सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच होमगार्ड कर्मचारी यांची उपस्थिती बघायला मिळाली.
शांतता समितीची बैठक या ठिकाणी होती. आम्ही प्रशासनाला कोणत्याच ठिकाणी विरोध करत नाही, पण हे जे देवगड शहरामध्ये अंमली पदार्थ, त्याच्यानंतर अवैधरित्या दारू विकल्या जाते, त्याच्यानंतर त्या ठिकाणी जुगार खेळल्यानंतर काही जे लोक जुगारात हारलेले असते ते त्या ठिकाणी येते मंडळात आणि मंडळाची शांतता त्यांच्या रागातून बाहेर पडते. मंडळात वाद घालते. सणोत्सवाच्या काळात, आता येणाऱ्या काळात सर्व गणेश मंडळ, दुर्गादेवी उत्सव आणि यात्रा आहे बालाजी महाराजांची, गावाची शांतता सुव्यवस्था टिकाव म्हणून आमचे सगळ्या जणांचे प्रयत्न असतो. आपण सगळे शांतता प्रिय, शांतता विषय हा घेतो, पण मूळ शांतता भंग होण्याचं कारण तिथं बसलेले लोक नसून तर तिथं बसलेले त्या दारूच्या भट्टीवरती बसून धिंगाणा घालते ते लोक आहेत. याच्यावर कुठेतरी प्रशासनाने विचार केला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस गणेश मंडळ त्या ठिकाणी टार्गेट होतं, सामाजिक काम करणारा कार्यकर्ता टार्गेट होतो आणि त्या टार्गेट झालेल्या कार्यकर्त्यांवर हे सगळेजण मिळून प्रेशर आणते.
सर्वप्रथम ही प्रत्येक गणेश मंडळाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची जबाबदारी असेल की आपल्या मंडळामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद होणार नाही, कुठल्याही प्रकारचा मारामारी किंवा कुठल्याही प्रकारचा आपल्या गणेश मंडळाला गालबोट लागणार नाही, याचे प्रत्येक गणेश मंडळाच्या अध्यक्षांनी आणि सदस्यांनी खबरदारी घ्यावी. जर अशा प्रकारे जर आपल्या गणेश मंडळामध्ये कुठला वाद निर्माण झाला, कुठला गुन्हा दाखल झाला तर पुढच्या वर्षी आपल्या गणेश मंडळाला परवाना मिळण्यास अडचणी निर्माण निर्माण होऊ शकतात किंवा कायमस्वरूपी आपल्या गणेश मंडळाचा परवाना रद्द होऊ शकतो. तर ही सर्वात महत्त्वाची सूचना आहे की गणेश मंडळ आपल्या गणेश मंडळामुळे कुठल्याही सार्वजनिक वाद निर्माण होणार नाही, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कुठल्याही प्रकारच्या सार्वजनिक किंवा धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाही, याची प्रत्येक गणेश मंडळ.
ते उपस्थित असलेले सर्व वेगवेगळ्या सर्व धर्मीय आज या ठिकाणी जे लोक जमा आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, दलित, सर्व जे सगळे एकत्र लोक आज आलेले आहेत.
माझं तुम्हाला काही दोन तीन मुद्दा मी बोलतो फक्त.
आपण डीजे वाजवतो, डीजेचा दुष्परिणाम तुम्हाला माहिती आहे. डीजेमुळे लोक मृत्युमुखी पडतात, अक्षरशः मृत्युमुखी पडतात, कान जातात, लेकरांचे डोळे जातात, आपल्याला काय अपाय होतो हे तुम्हाला माहिती आहे. रासायनिक गुलालावरती आपण, आपण बंदी घातली आहे. कलेक्टर साहेबांचा आपण आदेश काढला आहे की रासायनिक गुलाल वापरू नये. गुलालामध्ये सुद्धा अनेक असे रासायनिक आणि अपायकारक घटक असतात जे तुमचे डोळे, तुमची त्वचा आणि तुमच्या कानात नाकात गेल्यानंतर सुद्धा तुम्हाला खूप अपाय होऊ शकतो. तुम्ही डीजेला आणि ह्या गोष्टीला जे पैसे देता त्या पैसा तुम्ही जर केला एखाद्या गरीब विद्यार्थ्याचं किंवा काही काही गरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण घेतलं, शिक्षण केलं त्यांचं, एखाद्या गरीबाचं पावसात घर पडलं त्याचं मटके बांधून दिलं, त्याला तुमच्या गणपती मंडळाचं नाव दिलं तर तुम्हाला जास्त पुण्य मिळेल.